बातमी Nanded मधून आहे. Nanded शहरामध्ये भाजपकडून बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. मराठा आरक्षणाचं श्रेय मुख्यमंत्र्यांना देणारे बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. या बॅनरवर फडणवीसांचा नेता शब्द पाळणारा असा उल्लेख करण्यात आलेला आहे. फडणवीसांसोबत बॅनरवर मनोज जरांगे यांचाही फोटो लावण्यात आलाय. मराठा समाजाच्या मागण्या मान्य करण्याचा GR सरकारनं काढल्यानंतर याचं श्रेय भाजपकडून मुख्यमंत्री devendra fadnavis यांना देणारे बॅनर लावण्यात आलेले आहेत. भाजपचे कार्यकारिणी सदस्य बाळू खोमणे यांनी Nanded मध्ये महात्मा फुले पुतळ्यासमोर हा बॅनर लावलेला आहे. या बॅनरवर नेता शब्द पाळणारा असा मजकूर लिहिण्यात आलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये आमरण उपोषण सुरू केल्यानंतर सरकारसमोर आरक्षण कसं द्यावं असा पेच निर्माण झाला होता. ओबीसी मधून आरक्षण देण्यासाठी मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावेत ही एक प्रमुख मागणी होती. अनेक खलबतांनंतर यातून मार्ग काढत सरकारनं GR काढला. या GRनं जरांगे पाटील यांनी उपोषण सोडलं आणि त्यानंतर आता भाजप कार्यकर्त्यांकडून ही बॅनरबाजी करण्यात येते.
Zee 24 Taas.